प्रतिवर्षाप्रमाणे देवबागमध्ये रामजन्म उत्सव उत्साहात साजरा. प्रतिवर्षीप्रमाणे यंदा विठ्ठल मंदिर येथे रामनवमी उत्सव बुधवारी संपन्न झाला. ह.ब.प. विलास केरकर यांचे प्रभावी कीर्तन संपन्न झाले. यावेळी संगीत साथ अनिकेत भाबल, संजय टिकम यांनी दिली. सुवासिनी महिलांनी पाळणा गीत गात रामजन्म साजरा केला. त्यानंतर पालखी सोहळा संपन्न झाला. पालखीची मंदिर परिसरात परिक्रमा वाजत गाजत पूर्ण करण्यात आली. रात्रौ गौतमेश्वर दशावतार मंडळ दाबोली वेंगुर्ला यांचा नाट्यप्रयोग साजरा करण्यात आला. पाहूया या संपूर्ण जन्मोत्सवाची क्षणचित्रे. Gajanan Manjrekar, No.1 Nirdhar News, Devbag.
आपल्या प्रेमचं निवारण करण्यासाठी या माऊलीच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि आता लगेचच या ठिकाणी आरती सुरू होणार आहे. आपण पाहू.
मी घेतला. जेव्हा जेव्हा इथे कार्यक्रम होईल त्या त्यावेळी सर्व महिला घरात न राहता कार्यक्रमामध्ये आपलं हे करायचं आहे.
म्हणजे तुमचे हा एक रंग करण्यामागचा उद्देश आहे की एकीचे बळ दाखवायचं आहे आणि म्हणून खरोखरच या ठिकाणी वाखाणण्याजोगी गोष्ट यावेळी पेडणेकरवाडीतील सर्व ग्रामस्थ महिला मंडळांनी केलेला आहे.
आम्हाला दाखवायचं आहे.
आणि या ठिकाणी पाहू शकता मयेकर आहेत, मॅडम आहेत, सर्वांना या साळगावकर आहेत, बऱ्याच ठिकाणी पोयरेकर, अशा बऱ्याच महिला.